अरे, तुम्ही इकडे काय करताय का?
आम्ही इकडं तन्वीला पाहायला आलो होतो रे.
ती का बरं, ती कुठे गेली?
काय माहिती अरे, ते आमच्या सोबतच बसत होते, आता कुठे गेले काय माहिती.
तुमच्यासोबत बसेल होती?
हा.
कुठे गेली मग ती?
काय माहिती.
अरे बापरे.
पाहायला चाललोय आता.
हा का?
ती बाई, ती झाडाला बांधली.
ही हा ग, कोणी बांधली हिला झाडाला?
ए, तन्वी, तुला कोणी बांधलं झाडाला?
ही.
हा?
मोटूनी.
का बरं?
पतलू हरवलाय म्हणून.
मोटूनी बांधलं तुला?
हा.
ते कोणता मोटू पतलू मधला का?
हा.
आणि काय म्हणे?
तो म्हणे पतलू सापडत नाही, मग मी तुला बांधून ठेवेल म्हणे. बापरे.
बापरे, तुला विचारलं नाही का त्याने पतलू कुठे आहे?
विचारलं पण मला माहितच नाही.
हा का? बापरे.
इथं बघ मोटू.
मोटू आला.
ए, आता खरंच मोटू आहे का?
आम्हाला नाही माहिती पतलू कुठे गेलाय.
आता खरंच मोटू आहे. ए, म्हणजे तू खरं बोलत होती का?
हा, मी खरंच बोलत होते मग.
मला वाटलं ही खोटं बोलते काय.
मग तिला कोणी बांधलं असेल तिथं खोटं बोलून पण.
हा ना.
मी कशाला खोटं बोलू?
हा, बर का.
पतलू नाही माहिती ना.
हे बाई, येऊ राहिला तू इकडं. थांब, आपण बोलूनच घेऊन त्याच्या संग. हा, मोटू चांगला दाखवलं पिक्चर मध्ये.
पण त्याने आपल्याला
पण त्याने हिला बांधलं होतं ना, मग तो चांगलं वाईट पण काम केलं त्यांनी.
तुझा पतलू नाही माहिती आम्हाला कुठे आहे.
माझा पतलू द्या.
पतलू पाहिला का तू योगिता कुठं?
नाही.
आणि तू का दीदी?
नाही, मी पण नाही
तू पाहिला कुठं पतलू? नाही, आम्ही नाही पाहिला पतलू कुठे.
इकडे गेला होता, तुम्हीच बांधून ठेवलं त्याला.
नाही, तू हिला बांधून ठेवलं तर तनुजाला.
पतलू त्यांनाच माहिती कुठे आहे.
हिला का?
नाही माहित मला.
हिला माहिती आहे का?
हा.
नाही ना, तिला नाही माहिती.
माझा पतलू यांच्याकडे आहे.
यांच्याकडं?
आमच्याकडे नाहीये.
नाही आमच्याकडे.
हा का?
माझा पतलू द्या.
आमच्याकडे नाही तुझा पतलू.
पतलू कुठे आहे?
नाही माहित.
नाही माहिती पतलू आम्हाला कुठे आहे तुमचा.
पतलू यांच्याकडे आहे.
नाहीये आमच्याकडे.
आम्हाला माहित पण नाही.
पतलू गेला कुठं मग?
आम्हाला काय माहिती, तुझा मित्र आहे का आमचा मित्र आहे तो?
तुम्ही इकडे गेला होता.
मग तो आमच्यासोबत बोलला पण नाही, मला बी असेल तर. आणि
हा, आमच्या आला पण आम्ही पाहिला पण नाही पतलू कुठे आहे.
आम्हाला दिसला पण नाही तो कुठं.
आम्ही पाहिला पण नाही पतलू कुठे आहे.
पतलू कुठे गेला मग?
आम्हाला नाही माहिती.
हा का? एक काम करायचं का आपण, संघ सापडायचं का पतलूला जाऊन? हा.
सापडायचं का?
सापडायचं का? सापडायचं का आपण संघ? हा, चला मग पतलूला सापडून आणू.
चला, पतलूला सापडून आणू संग.
चला मग पतलूला सापडू आणि कुठे आहे काय पाहू.
हा हा.
मोटू तर लय भारी दिसतो पण, है ना?
हा.
चला मग आपण सापडू पतलूला, कुठे आहे पतलू.
पतलू कुठे आहे?
पतलूला सापडू ना आता आपण, चला.
पतलू.